नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. खेड तालुक्यातील खोपी शिरगावच्या पिंपळवाडी डुबी नदीवरील धरण प्रकल्प अडकला. 5 कोटींचा प्रकल्प 100 कोटींच्या घरात. डाव्या उजव्या बाजूस कालव्यांची कामे अपुरी. वसंत मोरे ठाकरेंच्या शिवसेनेत दाखल. मातोश्रीवरती uddhav thackeray च्या उपस्थितीत पक्षप्रवेश. वसंत मोरे यांनी हाती मशाल घेऊन बांधले शिवबंधन. कुडाळ तालुक्यातील आंबेरी पुलाला पडले भगदाड. स्थानिक आमदार वैभव नाईक आक्रमक. अप्रोच रोडचं काम 2 दिवसात पूर्ण करा, अन्यथा अधिकाऱ्यांना घेराव घालणार, वैभव नाईक यांचा इशारा. आणि रायगड जिल्ह्यातील पोलादपूर येथे गुरांचा वाडा कोसळून मोठं नुकसान. 2 गुरं जखमी तर एक महिला देखील जखमी. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड, मंडणगड, दापोली हे तालुके भौगोलिकदृष्ट्या दऱ्याखोऱ्यांच्या दुर्गम भूभागात गणले जातात. शासकीय योजनांच्या विकासाबाबत अद्याप पूर्णतः मागासलेले म्हणून यांची नोंद घ्यावी लागेल. काही प्रमाणात विकास व निधीबाबत ढोल बडवले जातात, मात्र अजून विकास दृष्टिक्षेपात दिसत नाहीये. खेड तालुक्यातील एकमेव धरण प्रकल्प कुर्मगतीने का होईना पण पूर्णत्वास नेला व खेड तालुक्यातील अनेक प्रकल्पांना शासकीय मंजुऱ्या मिळाल्या. मात्र 5 कोटींचं पिंपळवाडी डुबी नदीवरील प्रकल्प आता 100 कोटींच्या घरात जाऊन देखील अपूर्णच आहे. धरण प्रकल्प पूर्ण झाला असला तरी धरणाच्या डाव्या उजव्या बाजूस कालव्यांची कामे अद्याप अपुरी आहेत, असं सध्या बोलताना खंत व्यक्त करत मराठी क्रांती स्वराज्य संघटना राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष सदानंदराव भोसले यांनी आपण लवकरच या कामी राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांची भेट घेऊन निवेदन सादर करणार असल्याचं सांगितलेलं आहे. यावेळी बोलताना भोसले यांनी सांगितलं की नातूवाडी धरणाने जनतेच्या आशा पल्लवित झाल्या. तशाच प्रकारचा एक प्रकल्प खोपी शिरगाव पिंपळवाडी धरण प्रकल्प म्हणून 1982ला सातगाव पंचक्रोशीकरता प्रस्तावित झाला. शासनाच्या वेळकाढू धोरणामुळे 100 कोटीचा नाहक बोजा शासनाच्या तिजोरीवरती पडला असून शिरगाव खुर्द येथील गावच्या लोकांची पुनर्वसनाची देखील गेल्या 35 वर्षात कारवाई केली नाही, असं बोलताना ते पुढे म्हणालेत की कालव्यांचं काम देखील पूर्ण झालं तर आजूबाजूची लाखो एकर जमीन ओलिताखाली येऊन अर्धपोटी काबाडकष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांचं नष्टचर्य संपणार आहे. परंतु थोडक्या निधीमुळे हा प्रकल्प अडचणीत आला आहे. आम्ही केवळ शासनाला दोष देत नाही, शासन, लोकप्रतिनिधी व स्थानिक सर्वपक्षीय नेते यांच्यात सामंजस्य निर्माण होत नाही तोपर्यंत हे कोटी रुपये पाण्यात गेल्यासारखेच आहेत. शासनानं याबाबत गांभीर्याने दखल घेऊन हा प्रकल्प पूर्ण होण्यास भरीव आर्थिक निधीची तरतूद करायला हवी, असं बोलताना मराठा क्रांती स्वराज्य संघटना राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष सदानंदराव भोसले यांनी सांगितलेलं आहे.
सध्या खेड तालुक्यातील 60-8 प्रकल्पांना मंजुरी मिळाली असून निधी अभावी कामे ठप्प आहेत. त्यासाठी थोडाफार निधीची तरतूद करण्यात शासनास भाग पाडले तरी कामास गती येईल. मात्र राजकीय पक्षांपेक्षा नेत्यांबाबत ग्रामीण विकासाबाबत अदृश्यपणा जाणवतो. स्थानिक समस्यांबाबत विविध विचारांच्या नेतृत्वात एकवाक्यता झाल्यास डुबी प्रकल्पच काय, अनेक प्रकल्प कार्यान्वित होऊन हा प्रदेश सुजलाम सुफलाम होईल. लवकरच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांची शिष्टमंडळासह भेट घेणार असल्याचं प्रतिपादन मराठी क्रांती स्वराज्य संघटना राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष सदानंदराव भोसले यांनी केलं आहे. मुसळधार कोसळणाऱ्या पावसामुळे रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड शहराला पाणीपुरवठा करणारे ब्रिटिशकालीन बांधण्यात आलेलं बोरज धरण सध्या ओव्हरफ्लो झालंय. हे धरण पाण्याने पूर्णपणे 100% भरल्यामुळे खेड शहराची पाण्याची चिंता मिटली आहे. धरण 100% आता सध्या भरलेलं आहे. तसेच धरणाच्या दगडी भिंतीच्या वरून पाण्याचा विसर्ग देखील होतोय. धरणाचं पाणी थेट जगबुडी नदीला जाऊन भेटत आहे. निसर्गाच्या सानिध्यात असलेलं आणि ब्रिटिशांनी बांधलेले धरण दगडी बांधकामाचं असून या धरणातून ग्रॅव्हिटीने खेड शहराला पाणी पुरवठा केला जातो. सध्या या ठिकाणी धरण भरल्यामुळे पर्यटक देखील त्या ठिकाणी आकर्षित झाल्याचं पाहायला मिळत आहे. रायगड जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील माणगाव खोऱ्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे निर्मला नदीला मोठा पूर आला होता. त्या पुराचा फटका आता आंबेरी पुलाला बसलाय. आंबेरी जुन्या पुलाला मोठं भगदाड पडल्यामुळे येथील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. त्यामुळे 27 गावांचा संपर्क तुटला होता. आंबेरी पुलाच्या बाजूला स्थानिक आमदार वैभव नाईक यांनी महाविकास आघाडीचं सरकार असताना 6 कोटी 25 लाख रुपये मंजूर करून 2 वर्षापूर्वी नवीन पूल पूर्ण करून घेतला. मात्र त्यानंतर सत्ता बदल झाल्यानंतर या पुलाच्या अप्रोच रोडसाठी सत्ताधारी भाजपने निधी न दिल्याने या नवीन पुलावरून वाहतूक सुरू करण्यात आली नव्हती. त्यामुळे जुन्याच पुलावरून वाहतूक सुरू होती. मात्र या पुलाला मोठं भगदाड पडलंय. सध्या हे भगदाड मातीचा भराव टाकून बुजवण्यात आलेलं आहे. मात्र नवीन पुलावरून वाहतूक सुरू करण्यात आली नाही. त्यामुळे आमदार वैभव नाईक यांनी येथे भेट देऊन तहसीलदार व बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना धारेवरती धरलंय. येणाऱ्या 2 दिवसात अप्रोच रोडचं काम पूर्ण करून नवीन पुलावरून वाहतूक सुरू न झाल्यास सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयावरती मोर्चा काढण्याचा इशारा यावेळेला आमदार वैभव नाईक यांनी दिलाय.
गेले अनेक वर्ष आंबेरी पुलामधनं पावसामुळे वाहतूक बंद होत होती आणि त्यामुळे गेल्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये हे ब्रिज मंजूर झालं आणि जवळजवळ 5.5 कोटी खर्च करून हे ब्रिज काम गेल्या 2 वर्षापूर्वी पूर्ण झालं आहे. परंतु महायुती सरकार आल्यानंतर मात्र या कामासाठी अप्रोच रोड मिळत नाही आणि त्यासाठी 50-60 लाखासाठी हा ब्रिज अपुरा झाला आणि लोकांच्या जीविताशी खेळ शासन करत आहे आणि हे अधिकारी सुद्धा त्या गोष्टीकडे लक्ष देत नाहीत. सातत्याने वर्षभर सातत्याने इथले ग्रामस्थ सगळे तक्रार करत आहेत, सत्ताधाऱ्यांना भेटत आहेत आणि सत्ताधारी आश्वासनं देण्यास मात्र व्यस्त आहेत. असं असताना हा ब्रिज आता 2 दिवसात त्यांनी करण्याचं मान्य केलेलं आहे. अप्रोच रोड 2 दिवसात नाही केलं तर शिवसेनेतर्फे या अधिकाऱ्यांना पण जाब विचारणार आणि सत्ताधाऱ्यांना पण जाब विचारण्याची जबाबदारी त्या माणगाववासियांची आहे. आणि 2 दिवसात रस्त्याचे आश्वासन त्या अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे, नाहीतर सावंतवाडीमध्ये PWDच्या खात्यावर मोर्चा शिवसेनेतर्फे नेणार आहोत.
अतिवृष्टीमुळे कुडाळ तालुक्यात ठिकठिकाणी पूरस्थिती उद्भवल्याने नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरून मोठं नुकसान झालंय. पाण्याच्या मोठ्या प्रवाहामुळे शेतीचं देखील नुकसान झालंय. स्थानिक आमदार वैभव नाईक यांनी कुडाळ तालुक्यात विविध ठिकाणी भेट देऊन नागरिकांच्या नुकसानीची पाहणी केली व पंचनाम्याचा आढावा देखील घेतलाय. काही ठिकाणी पंचनामे झाले नाहीत त्या ठिकाणी तलाठ्यांना पंचनाम्याच्या सूचना देण्यात आल्या. तसेच आपत्तीग्रस्त भागातील पावशी, हुमरमळा, डिगस, कसाळ यांसह पूरस्थिती उद्भवलेल्या भागात NDRFच्या टीमसोबत वैभव नाईक यांनी पाहणी केली. तसेच आपत्तीग्रस्त नागरिकांना मदत कार्य देखील त्यांनी केलेलं आहे. रायगड जिल्ह्याला कालपासून मुसळधार पावसानं झोडपलंय. आज रायगड जिल्ह्याला येलो अलर्ट देखील जाहीर करण्यात आलाय. हवामान विभागाकडून आज मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मात्र सकाळपासूनच आकाशात काळे ढग तयार झाल्याने दुपारनंतर पाऊस कोसळण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. एकंदरीतच रायगड जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळलेला आहे. अनेक भागांमध्ये पूरपरिस्थिती देखील निर्माण झाली होती. त्यामुळे आजच्या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवरती जिल्हा प्रशासनानं शाळा देखील बंद ठेवलेल्या आहेत. सकाळपासूनच आकाशात काळे ढग तयार झाल्यामुळे पावसाची चाहूल असल्याचं जणू चित्र सध्या रायगडमध्ये पाहायला मिळालंय. पनवेलच्या कामोठे परिसरात असलेल्या कुमार फूड प्रोडक्ट्स या कंपनीच्या उत्पादनांमुळे ग्राहकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. रेड चिली सॉस आणि सोया सॉस बनवणारी ही कंपनी अस्वच्छ आणि असुरक्षित उत्पादन प्रक्रिया वापरत असल्याचं सध्या उघड झालंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने या कंपनीवरती धाड टाकली असता घाणेरडं वास्तव सध्या समोर आलंय. मनसेने अन्न आणि औषध प्रशासनाकडे तक्रार देखील दाखल केली असून या कंपनीच्या उत्पादन प्रक्रियेत अस्वच्छतेच्या निकषात कसूर आढळल्याने ग्राहकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे. FDA आता या तक्रारीची सखोल तपासणी करणार आहे. मनसेने या धाडीत उघड झालेल्या घाणेरड्या परिस्थितीबद्दल अन्न आणि औषध प्रशासनाकडे तक्रार देखील नोंदवलेली आहे. प्रशासनाने या तक्रारीची दखल घेत कंपनीच्या उत्पादन प्रक्रियेची तपासणी सुरू केलेली आहे. ग्राहकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या या कंपनीवरती कठोर कारवाई करण्याची मागणी आता मनसेने केली आहे. रायगड जिल्ह्यामध्ये मागील 2 दिवसांपासून पावसाने धुवाधार हजेरी लावली आहे. त्यामुळे जनजीवन सध्या विस्कळीत झालंय. पोलादपूर शहरातील सावतकोंड रस्त्याजवळ अतिवृष्टीमुळे मंगळवारी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास शेतकरी मोतीराम झोरे यांचा वाडा कोसळलेला आहे. त्यामुळे झोरे यांच्या वाड्यातील 5 जनावरांमधील एक वासरू गंभीर जखमी झालंय, तर एका गायीला दुखापत झालेली आहे. तसंच यावेळी वासराचा दावा तोडण्यासाठी गेलेल्या गंगूबाई झोरे यांच्यावर देखील वाड्याचा काही भाग कोसळला असून त्या किरकोळ जखमी झालेल्या आहेत. त्यामुळे त्यांना ग्रामीण रुग्णालय पोलादपूर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच श्री काळभैरवनाथ रेस्क्यू टीमचे दीपक उतेकर यांच्यासह सदस्यांनी धाव घेत मदत कार्य केले. या घटनेमुळे शेतकऱ्याला शासनाची भरपाई मदत मिळावी अशी मागणी सध्या ग्रामस्थ देखील करतायत.
गणपती सणाला केवळ आता 2 महिने शिल्लक आहेत. sindhudurg जिल्ह्यात गणेश शाळांमध्ये मूर्ती घडवण्याचं काम सध्या सुरू झालंय. मागील काही वर्षात शाडू आणि प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती अधिकतर दिसू लागल्यात. sindhudurg जिल्ह्यातील पिंगुळी काळेपाणी येथे आनंद माडये यांची गणेश मूर्ती शाळा असून वर्षभरात 350 ते 400 गणरायाच्या लहान मोठ्या मूर्ती बनवल्या जातात. पेण येथील मूर्ती आणून त्यांचं फिनिशिंग पेंटिंग केलं जातं. या गणेश मूर्तींच्या किमती वाढल्याने त्याचा परिणाम आता स्थानिक मूर्तिकारांना बसतोय.
तालुका आहे ना, तिथे अमरापूर एक गाव आहे, तिथून आम्ही हे मूर्त्या होतो. पण ह्या वर्षी एवढी त्या लोकांनी महागाई केली की आम्हाला धंदा करणं म्हणजे मुश्किलच झालेला आहे की हा धंदा करून आम्ही आता पस्तावतो असं आमच्यावर वेळ आलेली आहे की काही काही कारखानदारांनी एवढ्या किमती वाढवल्या आणि कस्टमरांना त्या मूर्त्या आवडतात पण कस्टमर पैसे द्यायला तयार नाही. आणि गाडी भाडं 30,000 रुपये, 27,000 रुपये, 28, म्हणजे जर 11 मूर्त्या किंवा 10 मूर्त्या मोठ्या आल्या समजा 6, 6.5 फुटाच्या तर माळा लागत नाही, मग आम्हाला काही फायदा नाही. तर कस्टमरना जर पैसे सांगितले तर कस्टमर मग ते दुसरी जवळ जातात किंवा बोलतात तुम्ही अचानक एवढे का वाढवले. परत तिकडे एवढं केलं की पहिलं गणपती भरायच्या अगोदर 2000ची पावती करावी लागते. ही जबरदस्ती आमच्यावर कोकणावासिया म्हणजे सर्वांवरच लागली. परत प्रत्येक ट्रिप भरायला गेलो की 100 रुपयाची पावती करायला लागते. म्हणजे खूप आमच्यावर म्हणजे आमच्यावर दडपण टाकतात ते, म्हणजे धंदा म्हणजे मुश्किलच झालेला आहे करणं.
मनसेमधून वंचित आघाडीमध्ये गेलेले पुण्याचे डॅशिंग नेते वसंत मोरे यांनी मंगळवारी ठाकरे गटामध्ये प्रवेश केलाय. uddhav thackeray यांच्या हस्ते शिवबंधन बांधून ते पुन्हा एकदा स्वगृही परतले. वसंत मोरे यांनी हजारो कार्यकर्त्यांसह मातोश्रीवरती ठाकरे गटामध्ये प्रवेश केलाय. यावेळी काही नगरसेवक, शाखाध्यक्ष, महिला आघाडीच्या कार्यकर्त्या देखील उपस्थित होत्या. आपण स्वगृही परत असल्याचं भावना वसंत मोरेंनी यावेळेला व्यक्त केल्या.
आदरणीय बाळासाहेब ठाकरेंना मी वंदन करतो. आयुष्यामध्ये 1992 साली पहिल्यांदा कात्रज परिसरामध्ये शिवसेनेचा शाखा प्रमुख झालो. साहेब, मला 16व्या वर्षी मी कात्रजमध्ये शिवसेना शाखा स्थापन झाली, परंतु 18 वर्षाचं होत नव्हतं म्हणून शाखा प्रमुख होता येत नव्हतं. आणि 1992ला मी 12वी पास झालो आणि पहिला शाखा प्रमुख झालो. तेव्हापासून वयाच्या 31व्या वर्षापर्यंत मी उपविभाग प्रमुखापर्यंत कॅन्टोन्मेंट मतदारसंघामध्ये होतो आणि मी नंतर मनसेत प्रवेश केला. परंतु साहेब, आज मी पुन्हा एकदा, मला अनेक लोक म्हणतात की तात्याचा शिवसेनेमध्ये प्रवेश आहे, पण साहेब माझा प्रवेश नाही, मी परत एकदा शिवसेनेमध्ये आलोय. आणि भविष्यामध्ये या 10 नगरसेवकांच्या साहेब भविष्यात आपल्याला मिनिमम आतापर्यंत जेवढे नगरसेवक नव्हते 25 पेक्षा जास्त नगरसेवक या पुणे महानगरपालिकेमध्ये आम्ही सर्वजण मिळून शहरामध्ये एक ताकद उभी करू, एवढं आज सांगतो. आणि आपण मला या ठिकाणी पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये बोलवलं. माझे जवळजवळ 17 शाखा अध्यक्ष, 5 उपविभाग अध्यक्ष, 1 शहराध्यक्ष, 2 सचिव, महिला आघाडीच्या 5 शाखा अध्यक्ष यांच्या सर्वांसह मी आज या ठिकाणी जे पदावरती होते 12 मार्चला ज्या दिवशी मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राजीनामा दिला त्याच दिवशी या सर्व लोकांनी माझ्यासोबत पक्षाचा राजीनामा दिला आणि आज आम्ही सर्वजण परत एकदा स्वगृही परततोय.
तर uddhav thackeray यांनी वसंत मोरे यांचं शिवसेना पक्षामध्ये स्वागत केलंय. uddhav thackeray म्हणाले की मी तुमच्या सगळ्यांना एक शिक्षा देतो. ही शिक्षा की तुम्ही पूर्वीपेक्षा कित्येक पटींनी शिवसेना वाढीसाठी आता काम केलं पाहिजे. लोकसभा निवडणुकीतून महाराष्ट्राने देशाला दिशा दिलेली आहे, तसंच काम करून दाखवा. मी पुण्यात मोठा मेळावा घेतो असं यावेळेला uddhav thackeray म्हणाले.
वसंतराव, तुम्ही आणि तुमच्यासह तुमचे सहकारी म्हणून शिवसेनेत म्हणजे आपल्या स्वगृही परतलेल्या सर्व शिवसैनिक बांधवांना आणि भगिनी, जसं sanjay raut म्हणाले तसं आम्ही सगळेजण बघत होतो की आता लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी वसंतराव करतायत काय, काय करायचं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न असतो. आणि एका गोष्टीचं मला नक्कीच मी म्हणेन समाधान आहे की तुम्ही पहिले शिवसैनिक होतात. मधल्या काळामध्ये मी असं अगदी काही लगेच म्हणणार नाही की तुम्ही दिशा चुकला होतात, पण शिवसेनेच्या बाहेर सुद्धा पक्षात काय वागणूक मिळते, काय सन्मान मिळतो का याचा अनुभव घेतलात आणि तो अनुभव घेऊन तुम्ही आता अधिक परिपक्व होऊन स्वगृही परतलेला आहात. त्याच्यामुळे आज तुमचं महत्व आणि तुमचं काम आणि तुमची जबाबदारी फार मोठी आहे. साहजिकच आहे, मी आतमध्ये शिवबंधन तुम्हाला आणि तुमच्या सहकार्याने बांधत असताना काही जण मला म्हणाले की आम्ही सुद्धा पहिले शिवसैनिक होतो. मग आता तुम्हाला सगळ्यांना शिवसैनिक होतात आणि शिवसेना सोडल्याबद्दल शिक्षा तर झाली पाहिजे आणि ती वसंतरावांना पण झाली पाहिजे, हो की नाही? बघा आता हे सगळे म्हणतात हो शिक्षा झाली पाहिजे की नाही? अरे हो की नाही? तुम्हाला पण मिळणार शिक्षा. आणि शिक्षा हीच आहे की पूर्वीपेक्षा कित्येक पटीने मला पुण्यामध्ये शिवसेना वाढवून पाहिजे.
रत्नागिरी जिल्ह्यातला पूरप्रवण तालुक्यांपैकी एक असणाऱ्या खेड तालुक्यामध्ये आता पूरग्रस्त भागात खास नजर ठेवण्यासाठी व नागरिकांना अलर्ट करण्यासाठी रत्नागिरी पोलिसांनी अभिनव उपक्रम राबवलेला आहे. दरवर्षी जगबुडी नदीला पूर आल्यानंतर पूर भरणाऱ्या खेड शहरातील बाजारपेठेत व इतर पूरक्षेत्रामध्ये हायटेक CCTV कॅमेरे आणि सोबतच लाऊडस्पीकरची सिस्टीम कार्यान्वित करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता पूर भरल्यास व नदीच्या पाण्याच्या पातळीत अचानक वाढ झाल्यास नागरिकांना सतर्क करण्यासाठी व तेथील परिस्थितीची माहिती घेण्यासाठी अगदी सोपं झालेलं आहे. रत्नागिरीचे जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या संकल्पनेनुसार खेडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांनी हा उपक्रम राबवलेला आहे. पाहूयात याचा एक स्पेशल आढावा.
दरवर्षी खेड शहराला पुराचा सामना करावा लागतो. व्यापाऱ्यांचे अतोनात हाल होतात, मोठमोठं नुकसान होतं. खेड शहराची संपूर्ण बाजारपेठ पाण्याखाली जाते आणि मुख्य बाजारपेठेमध्ये 7 ते 8 फूट पाणी साचतं आणि सर्व होत्याचं नव्हतं होतं. अतिवृष्टीमध्ये अनेक भागात वीज गायब होते, तर प्रशासनाकडून दिल्या जाणाऱ्या सूचना नागरिकांपर्यंत पोहोचत नाहीत. रात्री अपरात्री केव्हाही पूर येतो आणि नागरिक बेसावध असतात. परिणामी शेकडो लोक पुराच्या पाण्यात अडकतात. आता रत्नागिरीचे जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून व खेडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांच्या प्रयत्नातून खेड शहरात ज्या ज्या ठिकाणी पूर भरतो त्या त्या ठिकाणी हायटेक प्रणाली राबवण्यात आलेली आहे. तब्बल 15 ते 20 पूरप्रवण भाग असलेल्या ठिकाणी CCTV कॅमेरे आणि लाऊडस्पीकर बसवण्यात आले. त्याचा सर्व कंट्रोल हा खेड पोलीस ठाण्यात ठेवण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी स्वतंत्र कंट्रोल रूम तयार करण्यात आलेला आहे. भौगोलिक परिस्थितीची माहिती असणारं खेड पोलीस ठाण्यातील अधिकारी आणि कर्मचारी यांची त्या ठिकाणी नियुक्ती देखील करण्यात आलेली आहे. खेड पोलीस स्वतंत्र कंट्रोल रूममधून CCTV पाहत नागरिकांना थेट सूचना करतात. केवळ पूर्व परिस्थितीवरच नजर ठेवली जात नाही, तर हवामान खात्याने दिलेल्या वेळोवेळी सूचनांची माहिती देखील नागरिकांना देणं आता सोयीस्कर झालेलं आहे.
नदीच्या किनारी असलेल्या लोकांनी सतर्क राहावे. तसेच कोणीही मासेमारीकरिता जाऊ नये. तसेच नदी किनारी सेल्फी, फोटो काढण्याकरिता जाऊ नये. तसे आढळल्यास योग्य ती कारवाई करण्यात येईल.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड शहरामध्ये पूरप्रवण क्षेत्रात बसवण्यात आलेल्या CCTV कॅमेरे आणि लाऊडस्पीकरचा प्रयोग हा यशस्वी झालेला आहे. खेड शहरातील बसस्थानक परिसर, गांधी चौक, निवाचा तळ, बाजारपेठ, सफा मस्जिद चौक, ज्या ठिकाणाहून जगबुडी नदीचे पाणी शहरात शिरते तो मटण मच्छी मार्केटचा परिसर व शहरातील अनेक ठिकाणी हायटेक CCTV कॅमेरे आणि लाऊडस्पीकर बसवण्यात आले. महत्त्वाच्या ठिकाणी 360 अंश फिरणारे कॅमेरे देखील बसवण्यात आलेले आहेत. एका बाजूला नागरिकांच्या सतर्कतेसाठी हा उपक्रम लाभदायक असला तरी दुसऱ्या बाजूला शहरातील रहदारी व वाहतूक कोंडीवरती नियंत्रण ठेवण्यासाठी व सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून बसवण्यात आलेल्या या कॅमेऱ्याचा फायदा मोठ्या प्रमाणावरती होणार आहे.
खेड शहर तसंच ग्रामीण भागाला गेले 2 दिवस मुसळधार पावसाने झोडपून काढले आहे. खेड शहरातील जगबुडी आणि नारंगी या दोन्ही नद्या दुथडी भरून वाहत आहेत आणि अशा परिस्थितीत पूरप्रवण क्षेत्राची माहिती देण्यासाठी आणि ग्रामस्थांना, शहरातील नागरिकांना सतर्क करण्यासाठी, व्यापारी वर्गाला सतर्क करण्यासाठी खेड पोलिसांनी ध्वनिक्षेपक यंत्रणा आणि पूरप्रवण क्षेत्राच्या ठिकाणी CCTV कॅमेरे बसवले आहेत. ही जी यंत्रणा आहे याच्यावरती कंट्रोल हा खेड पोलीस स्थानकातून एका कक्षातून करण्यात येत आहे आणि खरोखरच खेड पोलिसांचा मी खेडवासियांच्या वतीने आभार मानतो की शहरातील नागरिकांना, ग्रामस्थांना या पूर परिस्थितीची माहिती देण्यासाठी आणि त्यांना अलर्ट करण्यासाठी यंत्रणेने ही जी काय व्यवस्था केलेली आहे त्याबद्दल खरोखरच मी आभार मानतो. आणि त्या
खेडच्या पूरग्रस्त भागात CCTV कॅमेऱ्याचे फुटेज, कॅमेरे लावलेले आहेत. त्याच्यासाठी म्हणजे खेड व्यापाऱ्यांच्या हेतूने ते बरोबर लावलेले आहेत आणि त्याने त्यानुसार आम्हाला ते अनाउन्सिंग करून सतर्क राहण्याचे इशारे देतात. त्यातून आम्हाला जे त्यांचं हे उपक्रम एक नंबर आहे असं वाटतं आणि खेडवासियांकडून त्यांचं हार्दिक अभिनंदन.
गेल्या 10 ते 15 दिवसापासून खेड शहरामध्ये अत्यंत मुसळधार प्रमाणात पाऊस पडत आहे. त्या दृष्टिकोनातून खेड पोलिसांनी एक योजना राबवलेली आहे. बरेच ठिकाणी त्यांनी कॅमेरे लावलेले आहेत, लाऊडस्पीकर लावलेले आहेत आणि नागरिकांना सतर्क करण्यासाठी तात्काळ उपाययोजना त्यांनी केलेली आहे. सर्व प्रकारच्या उपाययोजना त्यांनी इथे केलेल्या आहेत. बऱ्याच वेळा काय होतं की बरेच जणांचे मोबाईल बंद असतात, लाईट नसते, त्यामुळे पूर वाढल्यास लोकांना सतर्क करण्यासाठी पोलिसांनी लाऊडस्पीकरद्वारे त्यांना सतर्क करण्यासाठी जी योजना राबवलेली आहे त्यासाठी सर्व खेडवासियांतर्फे त्यांचा मनापासून अभिनंदन. आणि अशा प्रकारच्या योजना जे पोलीस राबवत आहेत त्या अशा चालू राहिल्या पाहिजेत. आणि सर्व ठिकाणी जे 8 ते 10 ठिकाणी त्यांनी ते योजना राबवलेल्या आहेत, लाऊडस्पीकर आहेत, CCTV कॅमेरे आहेत, त्यामार्फत ते लक्ष ठेवून तात्काळ जनजागृती करण्याचं काम करत आहेत.
संपूर्ण कोकणात व विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यात पूरप्रवण क्षेत्रात हायटेक CCTV आणि लाऊडस्पीकर हा उपक्रम खेडमध्ये पहिल्यांदा सुरू करण्यात आलेला आहे आणि त्याचा फायदा सर्वसामान्य नागरिकांना व पूरग्रस्त भागातील लोकांना व शहरातील व्यापाऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती होत असताना पाहायला मिळतोय. पोलिसांच्या या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक देखील केलं जात आहे. शासन निर्णयानुसार केंद्र स्तरावरती मराठा समाज खुल्या प्रवर्गात मोडत असल्याने त्यांना केंद्र सरकारच्या नोकरी व शिक्षणासाठी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकात म्हणजेच EWS दाखल्याचा लाभ मिळत आहे. यामध्ये नीट, JEE किंवा केंद्राची कोणती भरती प्रक्रिया असेल तर सकल मराठा समाजातील विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार आहे. सकल मराठा समाजाच्या वतीने तहसीलदारांना निवेदन दिल्यानंतर त्याची माहिती घेत तहसीलदार तानाजी शेजाळ आणि नायब तहसीलदार काळेकर यांनी 2 दिवसात EWSचा पहिला दाखला दिलेला आहे. सध्या राज्यात SEBC लागू असले तरी केंद्रात EWS आजही मराठा समाजाला लागू आहे. त्यामुळे कोणताही गैरसमज न करता विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी याचा फायदा करून घ्यावा असं आवाहन मंगेश दळवी यांनी केलेलं आहे.
केंद्राची जी प्रवेश प्रक्रिया आहे, नीट असू द्या, JEE असू द्या किंवा केंद्राची भरती प्रक्रिया असेल ज्याच्यामध्ये अगदी रेल्वेसारखं खातं असेल, याच्यासाठी केंद्रासाठी EWS म्हणून मराठा समाज हा गणला जातो आणि मराठा समाजाला EWS certificate हे मिळालं जातं. पण काहींनी चुकीचा गैरसमज पसरवला होता की राज्यातून SEBC लागू झाल्याच्या नंतर मराठा समाजाला EWS मिळणार नाही. ते EWS राज्यासाठी तर रद्द झालं होतं, केंद्रासाठी EWS आजही मराठा समाजाला लागू आहे आणि त्याचा हा पहिला दाखला आपण इथून आज तहसीलदार पेण इथून मिळवलेला आहे. मी माननीय तहसीलदार शेजाळ साहेब आणि माननीय नायब तहसीलदार कालेकर साहेब यांचं या निमित्तानं मनापासून धन्यवाद देतो.
मुंबई विद्यापीठाच्या गोगटे जोगळेकर महाविद्यालय स्वायत्त रत्नागिरीमध्ये बॅचलर ऑफ परफॉर्मिंग आर्ट्स पदवी अभ्यासक्रम ॲडमिशनसाठी प्रसिद्ध अभिनेते आणि गोगटे जोगळेकर महाविद्यालय रत्नागिरीचे माजी विद्यार्थी वैभव मांगले यांनी विद्यार्थ्यांना आवाहन केलंय. पाहूयात नेमकं काय म्हणालेत अभिनेते वैभव मांगले.
रत्नागिरीचं गोगटे जोगळेकर महाविद्यालय हे माझं महाविद्यालय आहे. इथला मी माजी विद्यार्थी आहे. तर सांगायला आनंद होतो की या कॉलेजमध्ये, या महाविद्यालयामध्ये बॅचलर ऑफ परफॉर्मिंग आर्ट हा 3 वर्षाचा डिग्री कोर्स सुरू होतो आहे. तर ज्यांना कलेमध्ये रस आहे यांनी हा कोर्स नक्की करा आणि नक्की ॲडमिशन घ्या. Thank you.
Pen तालुक्यातील दादरगाव हे पूर्वीच्या काळात भाताचं कोठार म्हणून ओळखलं जायचं. मात्र 1989च्या महापुरात गावाची बंदिस्ती तुटून हजारो एकर शेती नापीक झाली. तेव्हापासून दादर गावात एकही भाताचा दाणा पिकला नाही. मात्र तरी देखील अजूनपर्यंत एकाही शेतकऱ्याने आत्महत्या केली नाही. पुढे होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत दादर गावाला आमदार होण्याची संधी मिळत असून जर मला विधानसभेत जाण्याची संधी मिळाली तर हे सर्व प्रश्न सोडवून दादर गावाचा सर्वांगीण विकास करणार असल्याचं प्रतिपादन आर्किटेक्ट अतुल म्हात्रे यांनी दादर गावातील जाहीर सभेत केलंय. अतुल म्हात्रे यांची ढोल ताशांच्या गजरात दादर खाडी ते गावातील काळभैरव मंदिराच्या सभामंडपात वाजत गाजत जाहीर मिरवणूक काढण्यात आली. यावेळी व्यासपीठावरती दादर गावचे सुपुत्र तथा पेण विधानसभेचे भावी आमदार अतुल म्हात्रे, प्रसिद्ध उद्योजक यशवंत घासे, ज्येष्ठ नेते भास्कर पाटील, नंदकुमार म्हात्रे, नमिता म्हात्रे, प्रल्हाद पाटील, दीपक पाटील, गोरख पाटील, ग्रामपंचायत उपसरपंच आशा पाटील, सदस्य राहुल पेरवी, वैभव पाटील, मंगेश पाटील, योगिता पाटील, प्रिया ठाकूर, सिद्धिका गावण आदी मान्यवर यावेळेला उपस्थित होते.
आजचा दिवस ऐतिहासिक आहे की पहिल्यांदाच दादर गावामध्ये हा आपण प्रयोग पाहतोय की जिथे सर्व प्रकारचे भेदभाव विसरून कुठल्याही प्रकारचा राजकीय आपण विषय न ठेवता आज एकत्र झालेलं आहे गाव आणि ह्या एकजुटीचा फायदा आपल्याला येत्या काळामध्ये पाहायला मिळणार आहे. आज दादर गावाचं आपण गेल्या 35 वर्षामध्ये पाहतोय की अतोनात नुकसान झालं होतं. महापूर आला, शासनाकडनं, प्रशासनाकडनं, नेतृत्वाकडनं कुठल्याही प्रकारची मदत इथे मिळाली नाही आणि आज हे गाव जे दारिद्र्याखाली ढकललं गेलं होतं तिथे आज नव्याने संधी निर्माण करण्याच्या आशेने ह्या आशावादाने आज सगळेजण एकत्र आलेले आहेत आणि ज्या प्रमाणामध्ये लोकांचा आज प्रतिसाद होता, ज्या प्रमाणामध्ये लोक आज इथे जमली होती, उभं राहायला पण जागा नव्हती आणि त्या इच्छेने, आनंदाने प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये जो आशावाद पाहायला मिळत होता तो आपल्याला येत्या भविष्यामध्ये आपल्याला दादर गावामध्ये कलाटणी पाहताना मिळणार आहे.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती तालुका शाखा खेडच्या वतीने नुकताच विद्यार्थी गुणगौरव व शिक्षक सन्मान सोहळा तालुका अध्यक्ष शरद भोसले यांच्या अध्यक्षतेखाली श्री गणेश मंगल कार्यालय भरणे नाका येथे नुकताच संपन्न झाला. यावेळी जिल्हा परिषद शाळेमधून इयत्ता 5वी ते 8वी शिष्यवृत्ती गुणवत्ताधारक खेड तालुक्यातील सर्व विद्यार्थी, नवोदय निवड झालेले विद्यार्थी, नासा इस्रो यासाठी निवड झालेले विद्यार्थी, याचबरोबर तालुक्यातील प्राथमिक शिक्षकांची MTS, BDS, KTS, ITS, Homi Bhabha, Manthan या परीक्षांमध्ये गोल्ड, सिल्वर, ब्रान्झ पदक विजेते पाल्य, 5वी 8वी शिष्यवृत्ती प्राप्त गुणवत्ताधारक विद्यार्थी, प्राथमिक शिक्षकांची 10वी 12वी उत्तीर्ण मुले, तसेच JEE, NEET, CET हे शिक्षण प्रवेशक्रम उत्तीर्ण मुले, शिक्षकांची डॉक्टर, इंजिनियर व अन्य तत्सम शिक्षणक्रम डिग्री, डिप्लोमा पूर्ण केलेली सर्व पाल्य, तसेच क्रीडा क्षेत्रात राज्य व राष्ट्रीय स्तरावरती विशेष नैपुण्य प्राप्त केलेले पाल्य अशा सुमारे 128 सन्मानार्थींचा सन्मान संघटनेच्या वतीनं भेटवस्तू, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, गुलाबपुष्प, श्रीफळ देऊन करण्यात आला. सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी संजय दरेकर, सखाराम मोहिते यांच्यासह केंद्रप्रमुख मंगेश भोसले, विश्वनाथ पवार, भास्कर जंगम, विजय नकम, दिलीप सावंत यांचा सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन यथोचित यावेळेला सन्मान करण्यात आलेला आहे. चिपळूण शहरातील रस्त्यावरती भला मोठा अजगर पाहायला मिळाला आहे. डीबीजे कॉलेजसमोर हा अजगर रविवारी रात्री उशिरा सापडला होता. या अजगराला पाहायला नागरिकांनी मोठी गर्दी देखील केली होती. सर्पमित्रांनी अजगराला पकडलं, त्यानंतर चिपळूण वन विभागानं त्याला नैसर्गिक अधिवासात सोडलंय. मागील 2 ते 3 दिवसापासून चिपळूणमध्ये मुसळधार पाऊस पडत असून मगर आणि अजगर यांसारखे प्राणी सध्या दिसून येत आहेत. त्यामुळे नागरिकांमधून चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. तर शहरातील नागरिकांनी घाबरून न जाता अशा पद्धतीने प्राणी नजरेस आल्यास तात्काळ वन विभागाला संपर्क करण्याचं आवाहन चिपळूण वन विभागाचे अधिकारी राजश्री कीर यांनी केलेलं आहे. आता वेळ झाले माझे कोकणच्या प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.